अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी आश्वासन दिलंय. ओल्या दुष्काळाची प्रक्रिया क्लिष्ट असल्याचं मत सुद्धा त्यांनी व्यक्त केलंय. जास्तीत जास्त मदत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं सुद्धा त्यांनी आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. मकरंद पाटील यांनी परभणी जिल्ह्यामध्ये बांधावर जात शेतीच्या नुकसानाची पाहणी केली आणि यावेळी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. तर त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी, पाहूयात.
परभणी जिल्ह्यातल्या साडेबाराशे लोकांना पुरामधून जे आहे ते सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. जवळपास छत्तीस गावांना पुराचा वेढा पडलाय आणि एकूणच अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, जनावरं वाहून गेली आणि अनेक लोकांच्या संसार उपयोगी वस्तू सुद्धा वाहून गेली. शेतीचं प्रचंड नुकसान झालं. तुम्ही पाहणी करताय, काय अनुभव आहे, काय मागणी केली तुमच्याकडे आमदारांनी स्वतः सांगितलं?
नाही नाही आमदार महोदयांची तर मी इथं येण्यापूर्वीचीच मागणी, म्हणजे या सगळ्या आमदारांनी मला भेटून निवेदन दिले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना भेटून प्रत्येक आमदारांनी निवेदन दिलेलं आहे आणि एकूणच नुकसानीची आणि एकूणच असणाऱ्या सगळ्या या अतिवृष्टीची मागणी ही याच्यापूर्वी लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. आणि आम्हीही सगळे मंत्री आता जिल्हावार दौरा, मी आता तीन जिल्ह्यांचा दौऱ्यावर आहे आणि निश्चितपणानं लोकांच्या हे एकूण झालेली अवस्था ही आम्ही डोळ्यानं बघतोय, त्यामुळं जेवढं काही करता येणं शक्य आहे तेवढं निश्चितपणानं आम्ही लोकांना मदत करणार आहोत.
या यापूर्वीची जी मदत झाली ती तोडगी आहे असं सांगितलं जातं. मोठ्या पन्नास हजार हेक्टरी मदत करावी असं शेतकऱ्यांच्या
नाही, ठीक आहे, आता काही ठिकाणी पन्नास हजार, काही ठिकाणी तीस हजार, काही ठिकाणी पंचवीस हजार अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. ह्या सगळ्या मागण्या आम्ही मंत्रिमंडळासमोर आणि राज्याच्या प्रमुखांसमोर ठेवू.
ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भामध्ये काय नेमकी अडचण येत आहेत?
नाही, ओला दुष्काळाकरता असे काही विशिष्ट निकष नाही आहेत, ते खूप क्लिष्ट प्रक्रिया आहे. परंतु काल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी टंचाईमध्ये जी मदत शेतकऱ्यांना करतो ती मदत आम्ही शेतकऱ्यांना करणार आहे असं कालच त्यांच्या दौऱ्यामध्ये पूर्व भागाच्या त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्यापेक्षा अधिक काही देता येईल, कारण ह्या मागण्या सगळीकडे आणि एकूणच नुकसान आम्ही पाहतोय, त्यामुळे जेवढं काही आम्हाला अधिकाधिक करता येईल तेवढं आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न करतो.
शेतकऱ्यांचा जे प्रश्न आहे ती सुटली पाहिजे. तरी स्वतः आमदारांनी असं सांगितलं की आम्ही जो आहे ते सरकारकडे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना पुरेशी मदत मिळावी यासाठी आपण पाठपुरावा करणार. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.
Zee चोवीस तास.